प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. मिहीर आश्चर्याने सागरला विचारत असतो की तू मुक्ता वहिनीसाठी गिफ्ट घेऊन जाणार आहेस का? आणि त्यावर सागर सांगतो, मुक्ता वहिनीसाठी नाही तर सईच्या मुक्ताईसाठी, आणि मी नाही तर तू. आणि ते ऐकून मिहीरला तर धक्काच बसतो. तो म्हणतो की अरे सागर दादूस, मी कसा गिफ्ट घेऊ ते सुद्धा मुक्ता वहिनीसाठी? त्यावर सागर म्हणतो की तुला तर मुलींना गिफ्ट देण्याची खूप हौस आहे ना, आणि खूप एक्सपिरियन्ससुद्धा. त्यावर मिहीर म्हणतो, अरे दादूस ते सगळं वेगळं होतं, पण मुक्ता वहिनीसाठी मी कसं गिफ्ट घेऊ? मात्र सागर काही ऐकत नाही. तो मिहीरला सांगतो की तू काहीतरी जाऊन गिफ्ट घे आणि नंतर मला आणून दे. त्यामुळे मग मिहीर काळजीत पडतो. तर दुसरीकडे मुक्ता आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीसाठी केक बनवत असते. त्याचवेळी सईसुद्धा त्या ठिकाणी येते. ती मुक्ताला विचारते की मुक्ताई, मी सुद्धा तुला मदत करू का? त्यावर मुक्ता हो म्हणते आणि मग त्या दोघीजणी मिळून छान केक बनवतात. दुसरीकडे मिहीर मिहिकाला कॉल करतो. तो मिहिकाला सांगतो की दादूस मुक्ता वहिनीला गिफ्ट देणार आहे आणि ते ऐकून मिहिकाला खूप आनंद होतो. तर मिहीर तिला विचारतो की पण प्लीज तू आम्हाला सांग ना की मुक्ता वहिनीला नक्की काय आवडेल. आणि त्यावर मिहिका सांगते की तिला पुस्तकं वाचायला खूप आवडतात, तुम्ही तिला पुस्तकं देऊ शकता किंवा फ्लॉवर्ससुद्धा. मात्र त्यानंतर ती म्हणते की मिहीर, लग्नानंतर मुक्ताताईने छान छान साड्या नेसायला सुरुवात केली आहे, त्यामुळे तुम्ही तिला एखादी साडीच द्या. आणि त्यावर मिहीर म्हणतो की मिहिका प्लीज तूच मुक्ता वहिनीसाठी एखादी साडी घेतेस का? आणि त्यावर मिहिका म्हणते ठीक आहे, हे सगळं ताईसाठी सुरू आहे म्हणून मी करते. आणि ते ऐकून मिहीर खूप खुश होतो. तो मिहिकाचे आभार मानतो आणि तिला सांगतो की तू साडी घेतल्यानंतर ऑफिसमध्ये ये, म्हणजे मग सागर दादूस ती साडी मुक्ता वहिनीला घेऊन जाईल. आणि ते ऐकून मिहिका हसतच हो म्हणते. तर दुसरीकडे मुक्ता आणि सईने छान केक बनवलेला असतो. त्या दोघीजणी तो केक डेकोरेट करत असतात. सई म्हणत असते की मुक्ताई, तू प्लीज आजी आणि आबांना सांगशील ना की हा केक सईने बनवला आहे. आणि त्यावर मुक्ता हसतच हो म्हणते. त्याचवेळी इंद्रासुद्धा त्या ठिकाणी येते. ती तो केक बघून म्हणते की खरंच खूप छान केक बनवलाय तुम्ही. आणि मग ती मुक्ताला सांगते की जा तू आता जाऊन तयार हो, इकडचं सगळं मी आवरते. त्यावर मुक्ता विचारते नक्की ना? त्यावर इंद्रा म्हणते हो. आणि मग मुक्ता तेथून निघून जाते. तर इंद्रा ती गेल्यावर केककडे बघत म्हणते की काय केक बनवला हिने. मात्र ती पुन्हा सईला सांगते की खूपच छान केक बनवलाय तुम्ही. त्यानंतर मग सई, इंद्रा, बापू, लकी हे सगळेजण पुरू आणि माधवीकडे जातात. त्यांना बघून पुरू, माधवी, मिहिकाला खूप आनंद होतो. सई मस्त केक घेऊन आलेली असते, त्यामुळे पुरू आणि माधवी तिचं खूप कौतुक करतात. सई त्यांना सांगते की हा केक मी आणि मुक्ता आईने बनवला आहे, त्यामुळे ते दोघेजण खुश होतात.
त्यानंतर इंद्रा आणि बापू माधवी आणि पुरूला ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देतात आणि ते दोघेजण त्यांना एक गिफ्टसुद्धा देतात. इंद्रा सांगत असते की दहा दुकानं फिरलो तेव्हा मनासारखं गिफ्ट मिळालं आणि मग लकीसुद्धा त्याच्याकडून आणि कोमलकडून त्या दोघांना गिफ्ट देतो. बापू म्हणत असतात की मुलांनी गिफ्ट आणायची काय गरज होती, तर सई म्हणते आणि हा केक माझ्याकडून आणि मुक्ताईकडून. त्यानंतर ती इंद्राचा फोन घेऊन सागरला कॉल करते. ती सागरला विचारत असते की पप्पा तू कुठे आला? त्यावर सागर सांगतो की मी खाली लिफ्ट जवळच आहे. त्यावर सई विचारते मग तू मुक्ताईसाठी गिफ्ट आणलंय ना? त्यावर सागर म्हणतो की मी घरी आल्यावर आपण याबद्दल बोलूयात. आणि त्यानंतर सई पटकन इंद्राकडे फोन देते आणि घरी जाते. ती सागरला विचारते की पप्पा तू मुक्ताईसाठी गिफ्ट आणलं आहेस ना? मात्र सागर उगाच नाटक करत तिच्या या प्रश्नाचं उत्तर देतच नाही. तो सईला म्हणत असतो की तू आज खरंच खूप छान दिसत आहे. त्यावर सई सांगते की पप्पा तुम्हाला मॉलमध्ये जो फ्रॉक घेतला होता ना तोच आज मी घातला आहे. आणि ते ऐकून सागर खुश होतो. तर सई पुन्हा एकदा त्याला गिफ्टबद्दल विचारते, पण सागर काही बोलत नाही. हे कळल्यामुळे तिच्या लक्षात येतं की नक्कीच त्याने मुक्ताईसाठी गिफ्ट आणलं नसणार आणि त्यामुळे ती रुसून बसते. तर सागर हसतच तिच्या हातामध्ये ते गिफ्ट ठेवतो आणि त्यामुळे सई खूपच खुश होते. आणि मग त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. सागर मनाशी म्हणत असतो की आल्या लेक्चर गोखले, आता लगेच मला लेक्चर द्यायला सुरुवात करतील. आणि मग सागरला पुढे बघून मुक्तासुद्धा लगेच त्याला सुनवायला सुरुवात करते. ती म्हणत असते की सागर किती वाजलेत बघितलं का तुम्ही? तुम्हाला एवढा उशीर का झाला? आपण जर अजून उशीर केला ना तर आईबाबांच्या पुढच्या ॲनिव्हर्सरीलाच पोहोचू. आणि मुक्ताचं हे बोलणं ऐकून सई हसतच म्हणते की पप्पा मुक्ताई किती फनी आहे ना. आणि त्यावर सागरसुद्धा हसून हो म्हणतो. आणि मग सई सागरला मुक्ताजवळ पाठवते. ती हळूच सागरला म्हणत असते की पप्पा मुक्ताईला गिफ्ट दे. आणि मग सागर ते गिफ्ट बॉक्स मुक्ताला देतो. त्यामुळे मुक्ता त्याला विचारते की तुम्ही आईबाबांसाठी गिफ्ट आणलंय का? त्यावर सईच म्हणते की नाही गं मुक्ताई, पप्पा तुझ्यासाठी गिफ्ट घेऊन आला आहे. आणि ते ऐकून मुक्ताला खूप आनंद होतो, ती खूप खुश होते. तर सई तिला सांगते की मुक्ताई तू प्लीज गिफ्ट ओपन करून बघ. आणि मग जेव्हा मुक्ता गिफ्ट उघडते त्यामध्ये तिच्या आवडत्या रंगाची साडी बघून ती खूपच खुश होते. ती सागरला म्हणत असते की हा तर माझा फेवरेट कलर आहे. पण सागर फोनवर बिझी असतो. तर सई मुक्ताकडे हट्ट करते की तू प्लीज जा आणि ही साडी नेसून ये. त्यामुळे मग मुक्ता तयार होण्यासाठी जाते. तर इकडे सई आनंदाने सागरला मिठी मारते. तर दुसरीकडे मयुरेश, पार्थ आणि छायाताईसुद्धा गोखलेंच्या घरी येतात. त्यांना बघून पुरू आणि माधवीला खूप आनंद होतो. तर मयुरेश त्या दोघांना सांगत असतो की मंजिरी नेमकी ट्रेनिंगसाठी बाहेरगावी गेली आहे, पण तिने तुम्हा दोघांसाठी एक लेटर लिहून पाठवलं आहे, मी नंतर तुम्हाला देतो. आणि त्यावर ते दोघेही हो म्हणतात.
तर छाया मुद्दाम माधवीला मुक्ताबद्दल विचारत असते आणि म्हणत असते की लग्नानंतर तर ती मला काही भेटलीच नाही, मला तिला एकदा भेटायचं आहे. तर दुसरीकडे मुक्ता सागरने आणलेली ती साडी नेसून बाहेर येते. तिच्यावर ती साडी खूपच छान दिसत असते. सागर आणि सई तिच्याकडे बघतच राहतात. सई तिला म्हणत असते की मुक्ताई, तू एकदम प्रिन्सेससारखी दिसत आहे. तर मुक्ता सागरला विचारत असते की कशी दिसतेय मी? मात्र सागर म्हणतो की नेहमी सारख्याच दिसत आहात आणि त्याचं हे उत्तर ऐकून मुक्ता नाराज होते. पण तरीही ती सागरला विचारते की तुम्हाला कसं कळलं की हा माझा फेवरेट कलर आहे? मात्र ते ऐकून सागरला हसू येतं. तो मनाशी म्हणत असतो की त्या गिफ्ट बॉक्समध्ये काय होतं हे सुद्धा मला माहीत नाही, तुमचा फेवरेट कलर मला कसा कळणार? मात्र त्यानंतर तो मुक्ताला सांगतो की मला माहीत होतं हा तुमचा फेवरेट कलर आहे ते. आणि मग त्यानंतर ते तिघेजण पुरू आणि माधवीकडे जाण्यासाठी निघतात. त्या तिघांना बघून पुरू आणि माधवी खूपच खुश होतात. तर सागर हसतच म्हणत असतो की आई बाबा मला माफ करा, मी काल तुमची थोडीशी गंमत केली. तर ते दोघेही म्हणतात काही हरकत नाही जावई बापू. आणि मग मुक्ता सागर त्यांना गिफ्ट देतात. त्यानंतर मिहिका मुद्दाम मुक्ताला विचारत असते की ताई आज तर तू नवीन साडी नेसून आली आहे, क्या बात है. तर मुक्ता हसतच तिला सांगते की मिहिका तुला माहिती आहे का, ही साडी माझ्यासाठी तो कडू कोळी घेऊन आला आहे. आणि ते ऐकून मिहिका हसू लागते. तर छाया मुद्दाम माधवी आणि पुरूकडे जात विचारते की तुम्ही याआधी तुमच्या लग्नाचा वाढदिवस कधीच साजरा केला नाही, मग आजच हे सगळं कशासाठी? आणि त्यावर ते दोघे सांगतात की मुक्ताची हौस होती म्हणून आम्ही हे सगळं केलं. तर छाया मुक्ताला विचारते की मुक्ता आता काय मग तू शॅम्पेन वगैरे उघडणार आहेस का? आणि तिचा हा प्रश्न ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. मुक्ता म्हणत असते की काकू हे काय बोलताय तुम्ही? आणि त्यावर छाया म्हणते की अगं जेव्हापासून तुझं लग्न झालं आहे आणि तू कोळ्यांची सून झाली आहे तेव्हापासून तुमच्या घरातलं तर वातावरणच बदललं आहे. त्यावर मुक्ता म्हणते की तुम्ही सतत माझ्या लग्नाबद्दल का बोलताय? त्यावर छाया म्हणते कारण तुझ्या सासरचे संस्कार जरा वेगळेच आहेत ना. आणि ते ऐकून इंद्रा खूप चिडते. ती म्हणते की आमच्याबद्दल बोलायची तुझी हिंमत कशी झाली? मात्र मुक्ता तिला समजावत शांत करते. मात्र छाया काही गप्प बसत नाही. ती म्हणत असते की आजकाल तुमच्या घरच्यांना व्हायरल होण्याची सवयच लागली आहे जणू. आधी तुझी ही बहीण मिहिका व्हायरल झाली आणि मग त्यानंतर तुझी आई. त्यांचा लग्नामधला डान्स बघितला आम्ही. छायाचं हे बोलणं ऐकून मयुरेश पटकन तिथे येत तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. मात्र छाया काही ऐकून घेतच नाही, ती फक्त बोलत असते.
आणि त्यांचा आवाज ऐकून सई आणि पार्थ त्या ठिकाणी येतात, पण मुक्ता त्यांना त्यांच्या रूममध्ये जायला सांगते. मात्र पार्थ म्हणत असतो की मुक्ता माऊ, मला आईस्क्रीम खायची आहे. तर छाया त्याला आईस्क्रीमने भरलेलं एक ताटच देते. मात्र मुक्ता म्हणते की प्लीज मुलांना एवढं आईस्क्रीम देऊ नका, सईला गेल्या दोन दिवसांपासून सर्दी आणि ताप होता आणि पार्थने सुद्धा आईस्क्रीम खाल्ली आहे. आणि मग ती मुलांना रूममध्ये जायला सांगते. मात्र या गोष्टीमुळे छाया अजून चिडते. ती म्हणते की मुलांना कसं सांभाळायचं हे आता तू मला शिकवू नको, मला दोन दोन नातू आहेत आणि त्याआधी माझ्या दोन्ही मुलांनासुद्धा मीच सांभाळलं आहे. तू तर मुलांना कसं सांभाळायचं याबद्दल बोलूच नको, कारण आम्ही काही तुझ्यासारखी मुलं दत्तक घेतली नाही. नऊ महिने त्रास सहन करून त्यांना जन्म दिला आहे आणि बरं झालं माझ्या मुलाचं तुझ्याशी लग्न झालं नाही. आणि तसंही जी मुलगी घराण्याला वारस देऊ शकत नाही तिचा काय उपयोग आहे. आणि छायाचं हे बोलणं ऐकून मुक्ता तर पूर्णपणे खचूनच जाते. पण त्यावेळी सागर त्या ठिकाणी येतो. तो मोठ्याने छायावर ओरडत विचारतो की तुमचा नक्की प्रॉब्लेम काय आहे? मी जेव्हा जेव्हा तुम्हाला बघितलं आहे ना तेव्हा तेव्हा तुम्ही मुक्ताबद्दल काहीतरी वाईटच बोलत असता. आधी ती मुक्ता गोखले होती, तुमचा पास्ट काय होता मला माहीत नाही, पण आता ती मुक्ता सागर कोळी आहे. त्यामुळे तिच्याबद्दल बोलताना दहा वेळा विचार करायचा. आणि खरं तर मला कळतच नाहीये की तुमच्या विचारांची कीव करू की तुमच्या वृत्तीची. आणि त्यामुळे छाया गप्प बसते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत हर्षवर्धनने सांगितल्याप्रमाणे सावनी मुद्दाम मुक्ताकडे जात तिला म्हणते की सई तर तुझी झाली पण सागर कधीच तुझा होणार नाही. आणि त्याचवेळी सागर त्या ठिकाणी येतो. तर मुक्ता त्याच्याकडे बघून हसतच सावनीला सांगते की जे माझं आहे ते लवकरच माझं होईल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.